नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शहापूर एसटी आगारात पाच नवीन बसेसचा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. शनिवार दिनांक 14 जून 2025 रोजी शहापूर तालुक्यासाठी एक महत्त्वाचा आणि आनंददायक क्षण ठरला, कारण महाराष्ट्र शासनातील महायुतीचे परिवहन मंत्री माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेब व शहापूर तालुक्याचे आमदार तथा अध्यक्ष, अनुसूचित जमाती कल्याण समिती, महाराष्ट्र राज्य श्री दौलतजी दरोडा साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून शहापूर एसटी आगाराला तब्बल पाच नवीन बसेस प्राप्त झाल्या. या नव्या बसेसचा लोकार्पण सोहळा सकाळी 10 वाजता शहापूर बस आगारात आमदार दौलतजी दरोडा यांच्या शुभहस्ते करण्यात आला. हा सोहळा महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस श्री डी. के. विशे, राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा सौ कल्पना तारमळे, दशरथजी तिवरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री राजेशजी तिवरे, ज्येष्ठ कार्यकर्ते जैतू काका भोईर, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष श्री मनोहर सासे, राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्षा सविताताई मोरघे, शिवसेना तालुका अध्यक्ष प्रकाशजी वेखंडे, भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष तुकाराम भाकरे, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष दिनेश चंदे, तसेच तुकारामजी वेखंडे व सर्व महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगार प्रमुख सौ मानसी शेळके मॅडम व इतर कर्मचाऱ्यांनी आमदार दरोडा साहेबांचे विशेष आभार मानले. यावेळी प्रवाशांनी आमदारांकडे एसटी आगाराचे मोडकळीस आलेले जुने बांधकाम तातडीने नव्याने करण्यात यावे अशी मागणी केली. या पाच एसटी बस गाड्यांच्या आगमनामुळे शहापूर आगारातील एसटी सेवा अधिक सक्षम होणार असून प्रवाशांना अधिक चांगली आणि वेळेवर सेवा मिळण्याची खात्री निर्माण झाली आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक आणि प्रवाशांमध्ये मोठे समाधान व्यक्त होत आहे. ही योजना शहापूरच्या प्रगत आणि सुसज्ज वाहतूक सुविधाकडे एक महत्त्वाचे पाऊल ठरते. indianews28साठी संजय तलवडकर, मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
पूर्ण महाराष्ट्राची मागणी होती की संपूर्ण महाराष्ट्राच्या आगारामध्ये अतिशय जीर्ण झालेल्या अशा बसेस होत्या आणि त्या शासनाच्या निदर्शनास आणून आम्ही दिल्या. शासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री, माननीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय अजयदादा पवार यांनी मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगचे आदेश माननीय परिवहन मंत्री, माननीय आमचे सहकारी प्रताप सरनाईक यांना दिले. प्रताप सरनाईकांनी मिटिंग घेतली. मी स्वतः त्या मिटिंगला होतो. आम्ही सुद्धा आग्रह केला की महाराष्ट्रात जेव्हा नवीन बस येतील त्याचा वाटा आमच्या शहापूर तालुक्याला सुद्धा मिळावा, अशी आम्ही त्या ठिकाणी मागणी केली आणि मागणी केल्यानंतर त्यांनी तात्काळ पाच का होईना पाचामुखी परमेश्वर आम्ही असं म्हणतोय, पाच का होईना त्या पाच नवीन बसेस आपल्या शहापूर आगाराला मिळाल्या. त्या पाच नवीन बसेस कोणत्या रूटला धावतील, कोणत्या रूटला जातील, माझ्याकडे कालपासूनच मागण्या आल्या की आमच्या रूटला नवीन बस द्या. परंतु हा सर्वस्व अधिकार आगार प्रमुखाचा आहे. ते ठरवतील त्या शेड्यूलप्रमाणे, मग ती महिलांना असेल, पुरुषांना असेल किंवा जनरल एखादी ज्या ठिकाणी जास्त अर्निंग असेल त्या ठिकाणी नवीन बस देण्याचा आम्ही निश्चित आग्रह धरू की जेणेकरून ते अर्निंग डबलीने वाढेल आणि महाराष्ट्र परिवहन मंडळाचं जे अर्निंग आहे, जे उत्पन्न आहे ते वाढीस कसं लागेल अशा पद्धतीचे प्रयत्न निश्चितपणे आगार प्रमुख आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी करतील. पहिल्यांदा पूर्वी ज्या 10 सीटर ज्या छोट्या बस आल्या होत्या त्या छोट्या बसची सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे. त्यासुद्धा देण्यासाठी महाराष्ट्र शासन या ठिकाणी निश्चितपणे कटिबद्ध आहे. राहिला प्रश्न बस आल्या पण आगाराचं काय, बांधकामाचं काय, तर त्या बांधकाम ठेकेदारांनी महाराष्ट्र राज्याच्या माननीय परिवहन मंत्र्यांनी त्यांना सूचना दिलेल्या आहेत. कोणत्याही परिस्थितीत येत्या 3 महिन्यामध्ये म्हणजे दिवाळीच्या अगोदर, जसं आज आपण दिवाळी साजरी केली तशी बस पोर्ट या ठिकाणी निर्माण केलेलं आहे, ते सुद्धा पूर्णत्वात जावं म्हणून माननीय परिवहन मंत्री माननीय प्रतापजी सरनाईक यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने कामसुद्धा सुरू आहे. आणि निश्चितचपणे ते काम झाल्यानंतर याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माननीय परिवहन मंत्री या ठिकाणी आपल्या तालुक्याला येतील आणि चांगल्या पद्धतीची भेटवस्तू म्हणजे चांगल्या पद्धतीची सुविधा देण्याचं काम माननीय महाराष्ट्र शासन करेल.